जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झाली आहे आणि सकाळची खरं तर सुरुवात आज ब्लॉगनीच, कारण आज जरा थोडीशी गडबड आहे आमच्या मागं. कारण तुम्हाला माहिती आहे आता आनंदाची गोष्ट, कविताची डिलिव्हरी पण झाली आणि आता झालेली आहे तर चार म्हणजे आज पाचवा दिवस आहे आणि त्यामुळंच मग त्याचीच गडबड चाललेली होती. तर आता सकाळची कामं आवरली, चहा पाणी पण झाला, कपडे ते धुवून झाले आणि स्वयंपाक मम्मीचं चाललं होतं स्वयंपाक बनवायचं. आणि बघा शंभू पण खेळतो. शंभू कशाला आणलं ते मिक्सरचं भांडं? चाल घरात. शंभूची पण आंघोळ झालेली आहे आणि स्वयंपाक बघू आता. मम्मीचं चाललेलं होतं पोळ्या वगैरे. पोळ्या झाल्या मम्मी? तर मम्मींनी पोळ्या पण करून घेतल्या आणि भात टाकायचं काम चाललेलं आहे मम्मीचं. आज काय बनवायचं मम्मी?
मस्त स्वयंपाक करायला लागेल ना.
तर बघा आज कविताची डिलिव्हरी होऊन 5 दिवस झाले आणि मग त्याच्यानंतर आज सगळ्यांना माहीतच आहे पाचवीच्या दिवशी म्हणजे बाळाचं ते हे राहतं का पूजा वगैरे करायची राहते तिथं. तर मग त्याचीच गडबड चाललेली होती. आणि खरं तर मम्मीला त्यांनी मम्मी आज कालच सगळं जेवढं पाहिजे ते सगळं घेऊन आलेलं आहे, कारण गावात गेलेल्या त्या जे सामान लागतं ते सगळं आणलं. आणि इकडं मम्मीने बघा काय केलेलं आहे, म्हणजे कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे, तर डाळ पण शिजायची चालू आहे इकडं. बघा मस्त तुरीची डाळ शिजवली आणि कढई पण ठेवलेली आहे इकडं. आपला जो डाळ तडका बनवायचा आहे, तर बघा डाळ तडक्यासाठी आपल्याला जी तयारी पाहिजे ती करून घेतलेली आहे. तर कांदा पण एक मोठा कांदा घेतला होता, तो एकदम बारीक कापून घेतला. त्याच्यानंतर जे टोमॅटो आणि थोड्याशा मिरच्या. तर चला आता घेऊया लगेच मस्त डाळ तडका बनवून. तर केली आता सुरुवात डाळ तडका बनवण्यासाठी. कढई पण ठेवली आणि कांदा टाकलेला आहे. तसं तर आपण जे तुरीच्या डाळीचं वरण बघा शिजायला पण टाकलेलं होतं कुकरमध्ये. आणि रेग्युलर तुरीच्या डाळीचं वरण आपण कधी बी खातोच, पण थोडंसं वेगळं आणि चटाकेदार जर खायचं म्हणलं ना तर मग मसाले ते टाकून मस्त असं डाळ तडका बनवायचा होता आज. आणि सकाळची त्याचा तोच मेनू होता. तर कांदा पण बघा आपला मस्त असा परतलेला आहे. त्याच्यानंतर लसूण थोडासा ठेसून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. आणि कांद्यामध्ये मस्त असा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि बघा 2-3 म्हणजे 4-5 मिरच्या कापून घेतलेल्या आहे मी आणि उभ्या पण कापल्या, म्हणजे मग त्याच्यामध्ये मीठ वगैरे चांगलं हे होतं. आणि सगळंच आपल्याला टाकून द्यायचं आहे त्याच्यात, कारण मग सगळं टाकल्याने कशी चव एकच नंबर लागते.
त्यानंतर टाकलेलं आहे आता कापलेलं टोमॅटो. तर आता हे जे सगळं पूर्ण मसाला आहे का तो झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला चांगला शिजून द्यायचा आहे. म्हणजे पूर्ण त्याचे जे कांदा आणि टोमॅटो आहे का ते पूर्ण असं एकदम बारीक झालं पाहिजे. तर थोडंसं मी चिमूटभर मीठ टाकलेले आहे, त्यांनी कसं ते हे व्हायला पटकन मदत होते मिठानी. तर बघा पूर्ण टोमॅटो आपलं एकदम असं म्हणजे विरघळायला लागलेले आहे आणि डाळ पण शिजली. आणि इकडं गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. त्यानंतर मग जिरे, मोहरी, हळद घेतली थोडीशी, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि या वाटीमध्ये मी थोडासा किचन किंग मसाला आणि सांबार मसाला वापरणार आहे. तर कसं सांबार मसाला आणि किचन किंग मसाल्याने थोडीशी टेस्ट आहे का ती एकदम मस्त लागते. तर त्यामुळं मग ते दोन्ही मसाले मी म्हणजे वापरत असते डाळ तडक्यासाठी. तर चला बघा आपलं हे सगळं आवरलं आता, हे सगळं मसाले पण मस्त परतले. त्याच्यानंतर जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि बाकी सगळे मसाले टाकून घ्यायचे लगेच त्याच्यात. आणि शेवटी टाकायचा आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता चांगला धुवून घेतला आणि टाकून दिलेला आहे. सगळे मसाले व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घेतले, कांदा, टोमॅटो ते सगळं. आणि त्यानंतर जी डाळ आपण पूर्ण शिजवून घेतली होती का ती टाकून दिलेली आहे. आणि आज तुरीच्या डाळीचं डाळ तडका बनवायचा आहे, कारण आम्ही कंटिन्यू म्हणजे मुगाची डाळ वापरीत असतो. तर आज थोडंसं वेगळं आणि गरम पाणी टाकलं आहे बघा. आपल्याला जेवढा डाळ तडका बनवायचा ना त्या अंदाजाने पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर शेवटी टाकायचं आहे तर चवीनुसार मीठ, तर मीठ पण टाकून घेतलं. आणि याला 5-1 मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे, कारण डाळ जर चांगली त्याच्यामध्ये व्यवस्थित मसाल्यात जर हे झाली ना तर एकच नंबर डाळ तडका लागतो. इकडं चाललं आहे आता शेगडीवर भात टाकलेला आहे आणि ते पण झालं. आणि मम्मी ते गेले होते गावात, तर गावातून पण आले कारण थोडीशी खरेदी करायची होती.
चला आता बघा, मम्मी ते पण आले गावातून.
मम्मी आणि आबा गेले होते आणि भैया पण आलेला आहे बघा गाडी बाहेर, कारण साखरपानं घेऊन आणि पेढे घेऊन तर भैया आलेलाच आहे. तर त्याच्यामुळं तर त्यासाठी चालला होता स्वयंपाक सकाळपासून. आणि हीच गडबड सकाळची आज जरा बाकीचं, कारण आज पाची होती त्याच्यामुळं मग हे सगळं करावं लागतं. तर मग बघा हा भैया आहे वाडीचा आणि सोनपापडीच त्यांचं चाललंय फोन पाहायचं काम.
दुका बसला बामट्या.
शंभू पण बसलेला आहे इथं. तर चला आता बाकीचा पण स्वयंपाक आवरत आला होता आणि आता आपल्याला बनवायचा आहे शिरा. तर एक दिवस मस्त आम्ही गुळाचा शिरा बनवलेला होता, तर त्याची रेसिपी आम्ही तुमच्याशी शेअर पण केली. आणि ते म्हणजे तो गुळाचा शिरा बनवला. त्यानंतर मग एका ताईंनी आपल्याला कमेंट केली की ताई तुम्ही साखर शिरा पण बनवा म्हणून. तर म्हणलं चला आज आपल्याला बनवायचाच आहे, तर सगळ्यांची रेसिपी शेअर पण करू. आणि मग मस्त असा छान प्रकारे आपण गरा भाजून घेतलेला आहे, तो पण काढून घेतला आणि मग कढईमध्ये तूप टाकून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर इकडं चाललं होतं भज्याची तयारी. कांदा पण कापून घेतला, बटाटे आणि दोन्ही पण मी सोबतच करत होते. त्याच्यानंतर मग इकडं बघा आपलं शिऱ्यासाठी आदन आलेलं आहे आणि त्याला उकळी पण आली. त्यानंतर मग त्याच्यामध्ये साखर टाकली. कसं कोणी कोणी याचा शिरा बनवतं, म्हणजे साखर नंतरून पण टाकतं, कोणी आदनात टाकीतं, तर ज्याची त्याची आवड. तर आम्ही म्हणजे अगोदर आदनातच साखर टाकून घेतो, म्हणजे मग नंतरून सारा म्हणजे जो शिरा आहे का आपला तो एकदम मोकळा सळसळीत होतो. तर बघा साखर पण मस्त आता पगळली आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो गरा छान असा भाजून घेतला होता का तो टाकून दिलेला आहे. आणि मस्त आता हलवून घ्यायचा, म्हणजे गिठुळ्या होणार नाही काही नाही, सारखं हलवत राहायचं. तर बघा 2 मिनटं झाले इथं आणि किती मस्त असा गरा आपला परतलेला आहे आणि मस्त तयार झालेला आहे बघा.
पण आलेला आहे कविताचा भाऊ, कारण कविताची डिलिव्हरी झाली त्यामुळं मग पेढे घेऊन आलेला होता. तर बघा तर भैया आला, त्याच्यानंतर मग चहा पाणी वगैरे झालं आणि स्वयंपाक चालू होता, तर तुम्हाला माहीतच आहे. तर मग स्वयंपाक ते होईपर्यंत म्हणलं आता साखरपानं घेऊन आला तो, पेढे घेऊन सगळ्यांना. तर मग त्यासाठी म्हणलं आता चला स्वयंपाक बनवूया. तर स्वयंपाक चाललेलाच होता आणि मग आबा आणि भैया दोघं जण गेले तर नवीन घराकडं, कारण आता स्वयंपाकाला अजून भरपूर टाईम होता. त्यामुळं मग त्यांचं म्हणणं झालं की चला चक्कर मारून येऊ तिकडं. आणि इकडं बघा शंभूचं चाललंय खेळणं आणि मम्मी ते पण गावात गेलेल्या होत्या, कारण आता आज पाची आहे म्हणल्यावर पाचीला पुंजायला आपल्याला सटवाई लागत राहती. तर खरं तर जास्त करून लोकं कसं सटवाई तर खरं म्हणजे पाहिजेच, कारण आपण ज्योती म्हणतो. तर ती पण बनवायला गेल्या त्या मम्मी त्या सोनाराच्या दुकानात आज. तर त्यांनी पण दाखवलंच मी तुम्हाला आलेलं आहे बनवून घेऊन, कारण मग लहान लेकराच्या गळ्यात जर सटवाई असली ना तर मग टेन्शन नाही राहत, लहान लेकरांना थोडंसं म्हणजे भीती नाही राहत. तर त्यासाठी मग आमच्या दिदी असो, शंभू, सोनपापडी सगळ्यांना म्हणजे जसं लहान लेकरं झाले मग तसं लेकरांच्या गळ्यामध्ये सटवाई घालून दिली जाते, म्हणजे मग कसं भीती नाही राहत काही नाही. तर त्यासाठीच गेले होते गावात. आणि कालच म्हणजे जे जे सामान लागतंय का खाण्यापिण्याचं तर ते कालच आणलेलं आहे मम्मीने, आज फक्त गावात जाऊन तेवढं बनवून आणलं. तर चला आता माझं स्वयंपाक तर म्हणजे ऑलमोस्ट होतं चाललं आहे, थोडासा बाकी आहे, तर मी आता बनवून घेणार आहे सगळं. आता काय फक्त तळायचं बाकी राहिलं आहे. तर चला आता मम्मी त्या पण आहे घरामध्ये. शंभू बघा, शंभू घरात इतका रडत होता आणि त्यामुळे मग मी त्याला बाहेर घेऊन आले, कारण भैयाकडे जाईनच नाही तो, कारण ते म्हणजे असं आहे त्याचं, जिकडे गेला तिकडलाच होऊन जातो तो. नवीन कोणी जर आलं तर कोणाकडे जात पण नाही, इतका डेंजर आहे. तर मग मम्मी म्हणले त्याला बाहेर घेऊन जा थोडा वेळ. तर चला आता घेऊ आवरून. अ बाई मला लाता मारतो, तुला बाळाकडे जायचं का? आपल्या छोटे छोट्या बाळाकडे जायचं?
तर आज शंभू काय माहीत आता जात, कारण शंभूला तर न्यावंच लागणार आहे. आता खायचं ते घेऊन जावंच लागन, पाचीचं सामान वगैरे. तर बघू आता कोण कोण जातं कोण कोण नाही, आहे की नाही. तर चला आता स्वयंपाक ऑलमोस्ट होत आलेला आहे. आता फक्त भजे तळायचे बाकी होते. आणि बघा मस्त असे गरम गरम भजे काढू राहिले मी कुरकुरीत. या सगळेजण मस्त जेवण करायला. आणि स्वयंपाक तर माझा झालेलाच आहे बाकीचा. बघा मस्त असा डाळ तडका आहे, सकाळी बनवलेला आहे. त्याच्यानंतर भात आहे आणि कढईमध्ये मस्त असा शिरा बनवला, साखर शिरा, आणि पोळ्या पण बनवलेल्या आहे. तर चाललंय आता तळून झालं का लगेच जेवण करायचे. भैया ते पण येतीलच आता नवीन घराकडून. तर या सगळेजण मस्त गरम गरम भजी खायला.
त्यांची पंगत आहे ना?
कीर्तन
त्यांचं कीर्तन आहे का?
नाही, महाराज करते.
अविनाश महाराज आहे का?
हा, मळ्यातलं.
तर चला आता जेवण पण झाले आणि भैया पण आत्ताच गेला एवढ्यात, कारण आता भरपूर म्हणजे ऊन पडलेलं होतं, मग थोडा वेळ थांबलेला होता. आता ऊन पण उतरला आणि मग तो गेला. तर बघा भैया मस्त पेढे आणि साखरपानं घेऊन येला होता. तर म्हणजे आमच्याकडे कसं आहे आता समजा सगळीकडेच पद्धत आहे का साखरपानं वाटावं लागते, मुलगा असो किंवा मुलगी. तर मग पेढे किंवा जिलेबी आणली जाती आणि मग याच्यासोबत बघा नागिनीची पानं राहतात आणि साखर पानं वाटावं लागत आहेत. तर भैयाने आणलेले भरपूर मोठी पेढ्याचे बॉक्स आणि ते पण आणले होते. आणि त्याच्यानंतर मग मम्मीनी गावातून जाऊन बाळासाठी काय काय खरेदी केली तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण आता आज पाची म्हणल्यावर मग सगळं पूजेचं सामान वगैरे पण ते पण न्यावंच लागतं. मम्मी आणि पप्पा दोघं पण जाणार आहे आज म्हणजे 4-5 वाजता घेऊन. तर बघा याच्यात सगळं म्हणजे जे खायचं सामान आहे ते तर हे बाजूला ठेवते. आणि बाळासाठी खरं स्पेशली काय काय खरेदी केली मी तुम्हाला ते दाखवणार आहे आज. तर बघा बाळासाठी मस्त असे कपडे आणले आहेत. आणि बाळाला कसं एकदम भारी कपडे म्हणजे घेऊन चालत नाही, कारण बाळ एकदम छोटंसं असतं. तर एकदम असे सुती म्हणजे मऊ कपडे आणावं लागतात. तर बघा मस्त असे कपडे पण आणलेले आहेत. आणि कोणासाठी आहे? बाळाला, आपल्या बाळासाठी ना. हा ही पॅन्ट आहे, तुला घालायची का? नाही ना, बाळाला आहे बरं का. हा तुला आहे. <laughs> शंभूल पण आता बोलता यायला लागलंय. तर कविताला पण ब्लाऊज पीस आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर छोट्या बाळासाठी बघा, अरे राहू दे, राहू दे, राहू दे, बाळाचे कपडे खराब होईल बरं का. आणि याच्यात बघा छोट्या बाळासाठी साबण अलग, हा, आणि पावडरचा डब्बा आहे, काजळची हे डब्बी आहे, ते बाळाचं अलग राहतं ते आणले होतं. आणि सगळ्यात मेन तर तुम्हाला मी अगोदर सांगितलंच का आपल्यामध्ये म्हणजे पाचवीच्या दिवशी ज्योती म्हणजे सटवाई आपल्याला तिची पूजा करावी लागती. तर मम्मी त्या बनवायला गेल्यात, मी ते पण सांगितलं. आणि बघा मस्त अशी ज्योती बनवून आणलेली आहे बघा. तर सोन्याची ज्योती आणली मम्मी त्यांनी बनवून. आणि कसं बाळाला म्हणजे याची पूजा करावी लागते आणि संध्याकाळी मग म्हणजे गळ्यात घालून द्यावं लागती. तर एवढं सगळं आणलेलं आहे. आणि बाकीचं सामान तर याच्यातच आहे खायचं ते सगळं, तर ते पण आणलेलं आहे. आणि आज जाणार आहे मम्मी आणि ते घेऊन हे सगळं. तर म्हणलं चला सगळ्यांना दाखवूया बाळासाठी आपण काय काय खरेदी केली. आणि बाळाचं कसं आतापासूनच सुरू झालं आहे, हे आणायचं ते आणायचं. शंभू इकडं ती काजळची डबी हरून जाईल बरं का.
तर चला आता भरपूर वेळ झाला आणि मम्मी आणि पप्पा शंभू गेलेले आहेत कविताला भेटायला. आणि माहीतच तुम्हाला आज पाची म्हणल्यावर मग सगळं सामान वगैरे सगळं न्यायचं होतं, तर ते सगळं घेऊन गेले आणि तिला भेटायला पण जायचंच होतं. तर बघा आरा पण आलेली आहे. तर सुट्टी होती त्याच्यामुळं मग तिच्या बाबासोबत आली. आणि तिचं पण लय चाललं होतं की मला पण जायचं आंटीला भेटायला, पण मग म्हणलं चला आपण नंतर जाऊ. तर पाचीचे जे हे राहतं ते संध्याकाळचंच काय हे असतं, पाची पूजायची ते सगळं. तर आता मम्मीन ते गेले असते ना आता, म्हणजे 5 वाजता गेलेले आहेत मम्मीन ते. आणि भैया पण आलेला होता, तो पण गेला. तर चला आज दिवसभर येत चाललं आणि कामाच्या गडबडीत पूर्ण दिवस पण गेला. तर चला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या बाळाची खरेदी तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.